हे बघा, कोंबड्यांना आता सोडली आहे. आता बघा कसे धावतात आहेत त्या सगळीकडे. मस्त निसर्ग, कौलारू घर. हे बघा, हे सगळं लाईनीमध्ये बघा तुळशी लावल्या आहेत आणि फुलझाडं आहेत ही. कोंबडी सगळी सुटलीत बघ. आता यांना खायला घाल. हे बघा कोंबडा बघा कसा मस्त आहे, पांढरा पांढरा. कोंबड्यांना थोडा वेळच सोडतात आणि एक माणूस तिथं बसून राहायला लागतं, कारण का मुंगूस येतो आणि पकडतो कोंबड्यांना. हे बघा, मोठी मोठी कोंबडी असतील ना तरी पण तो पकडतो, म्हणून झाकून ठेवायला लागतात कोंबडी. आणि जर सोडली 1-2 तासासाठी तर तिथे बसून राहावं लागतं त्यांच्यासमोर. कोंबड्यांचा पण व्यवसाय आहे. एक कोंबडा 600-700 रुपयाला जातो, म्हणूनसाठी त्यांना खूप जपावं लागतं. बघा, आता गणपतीमध्ये तर खूप कोंबडीला गिरायकं येतील. मग तुम्ही जे भाव सांगाल ना, 500ला तर 500ला, 600ला अशी जातात, म्हणजे कोंबड्याच्या नगाप्रमाणे. आणि गावठी कोंबडी उलटी लोकांना आवडतात खायला. आता गणपतीला, गौरी गणपतीला सण करतात ना, मग नेतात कोंबडी, म्हणून जपावं लागतं त्यांना. कसला कोंबडा आहे बघा मस्त. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.